साप, नाग, किंग कोब्रा या धोकादायक आणि विषारी प्राण्यांपासून सर्वांना भीती वाटते. त्यांना पाहिलं तरी अनेकांच्या अंगावरती काटा उभा राहतो. साप, नाग समोर आले की चांगल्या चांगल्यांची घाबरगुंडी उडते. मात्र काही धाडसी लोक असतात जे त्यांना पकडतात किंवा ते त्या प्राण्यांना घाबरत नाहीत. अशाच एका धाडसी तरुणीनं जीव धोक्यात घालून दुकानात शिरणाऱ्या नागाला बाटलीत बंद करून ठेवलेला आहे. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे येवल्याच्या शनी पटांगण भागात. इथं असलेल्या मुख्य बाजारपेठेतील एका दुकानासमोर फणा काढून नाग उभा होता. त्याला पाहून लोकांची गर्दी होऊन तारांबळ उडाली होती. नागाला पकडण्यासाठी कुणीच पुढे येत नव्हतं. गर्दीत उभे असलेल्या एका तरुणीनं न घाबरता हातात एक बाटली घेत नागाजवळ जाऊन त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. सुमारे 15 ते 20 मिनिटांच्या प्रयत्नानंतर या नागाला बाटलीत बंद करण्यात या तरुणीला यश आलं. नाग बाटलीत बंद होताच उपस्थित लोकांनी टाळ्या वाजवून या तरुणीचं कौतुक केलं. थोड्या वेळात घटनास्थळी सर्पमित्र आले. या तरुणीने नागाला त्यांच्याकडे सुपूर्द केले. दरम्यान अचानक निघालेल्या सापामुळं लोकांची चांगलीच घाबरगुंडी उडाली होती.